नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार साध्या व सोप्या पद्धतीने पटकन होणारी अशी मटारची भाजी. त्यासाठी आपण कांदा, टोमॅटो आणि लसूण याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची. ही आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. हे matar आपण घ्यायचे आणि एका साईडला फोडणीची तयारी करायची. video शेवटपर्यंत नक्की बघा. फोडणीला तेल ठेवलं आहे, त्यात जिरं, मोहरी हे दोन्ही चांगले तडतडले. त्यामध्ये लसूण बारीक चिरून 2, कढीपत्त्याची पानं 3 ते 4, लाल तिखट 1.5 चमचा आणि जी आपण ग्रेव्ही बारीक करून घेतली होती ती ग्रेव्ही हे सर्व एकजीव करायचं आणि थोडा वेळ गॅसवर तसंच ठेवून द्यायचं 2 मिनटं. त्यामध्ये हळद आणि आपली लाल matar हे परत एक मिश्रण एकत्र करून घ्यायचं आपण. video आवडली नक्की कमेंट करून सांगा. भाजी करून बघा. आपल्याला पाणी जास्त नाही टाकायचं आहे, थोडंच टाकायचं कारण matar लवकर शिजतात. चवीनुसार मीठ आणि कुकरला बंद करून 2 ते 3 शिट्या, 4 शिट्या घ्यायच्या, जास्तीत जास्त 3 शिट्या. ही आपली झाली मटारची भाजी तयार.